माझी विनंती राहील मुख्यमंत्री महोदयांना की मुख्यमंत्री महोदयांनी याच्यावर ताबडतोब लक्ष घालावं आणि जे खरे गुन्हेगार आहेत, वाळू मा काय मुरुम माफिया आहेत मोठ्या प्रमाणावरती, यांचं सखोल चौकशी करावी, गुन्हे दाखल करावे, कुर्डूमध्ये जावावं. जनता एवढ्या दहशतीखाली वागते. कुर्डूचे अनेक पॅटर्न आहेत त्या ठिकाणी.
बीडसारखा प्रकार आहे सगळं.
बीडपेक्षा फार गंभीर प्रकार आहे त्या ठिकाणी. जे कोण लोकप्रतिनिधी असतील ते शक्यतो खाली कुठं फोन लावत नाहीत. मी आज एवढ्या जवळून हे सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत. एक तर एस पी कलेक्टर या लेवलला निर्देश देतात, सत्यता पडताळून करा असं सांगतात. परंतु माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्या चॅनल्सना, तुमच्याकडे सूत्र भरपूर असते, सूत्राकडून माहिती भरपूर मिळते तुम्हाला. मी थोडक्यात सांगतो, त्या ठिकाणी घटना वेगळीच घडलेली की एका व्यक्तीने त्या ठिकाणी डीवायएस पींची रेड पडली असं एका लो व्यक्तीला सांगितलं. त्या व्यक्तीनं प्रयत्न केला त्या डीवायएस पींना समजून सांगायचा, तरी ऐकलं नाही. म्हणून त्या व्यक्तीनं संबंधित कोण तिथला जो व्यक्ती आहे जो कॅमेऱ्यात आपल्याला दिसतो त्या व्यक्तीला घेऊन अजून एक मध्यस्थी व्यक्ती होता, त्याने कॉन्फरन्स करून अजितदादांना फोन लावला. त्यानं काही डायरेक्ट अजितदादांना फोन लावला. जो मध्यस्थी होता त्या मध्यस्थीच्या दबावापोटी अजितदादांना जे काही प्रोटोकॉल्स आहेत ते सोडून बोलण्याची वेळ आली. कसं असते, आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींनी जबाबदारीनं वागायचं असते, जबाबदारीनं वरिष्ठांना सांगायचं असते, जबाबदारीने कामं करून घ्यायचं असते. इथं कुर्डूमध्ये जर गेला तुम्ही, कुर्डूजी माझ्याकडे सात बारे उतारे आहेत सरकारी, तुम्हाला मी ते देतो सगळ्यांना सात बारे उतारे. माझी तर विनंती आहे की विधानसभा इलेक्शन झाल्यानंतर या ठिकाणी डी पी डी सीची पहिल्या बैठक झाली, त्यात आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री गोरे साहेबांनी स्पष्टपणाने कलेक्टर साहेबांना, एस पी साहेबांना निर्देश दिले होते की कसल्याही परिस्थितीमध्ये या जिल्ह्यामध्ये वाळू माफिया असतील, मुरुम माफिया असतील, असल्या गोष्टी खपवून घेणार नाही. आणि तशा ॲक्शन्सही त्यांनी दिले, निर्देश दिले आणि घेतले गेले. परंतु पुन्हा त्याला खंडावा आलेला आहे. माझी पालकमंत्र्यांना विनंती राहील की जो कुर्डूतला सातबारा उतारा आहे सरकारी, तिथून आजपर्यंत करोडो रुपयाचा मुरुम चोरीला गेलेला आहे आणि अनेक मागासवर्गीय समाजाची लोक नोकरीनिमित्त, उदरनिर्वाहानिमित्त पुणे मुंबईत राहायला गेलेले आहेत. त्यांच्या शेतातून सुद्धा किती मुरुम गेलेला आहे हे सुद्धा तपासणं गरजेचं आहे. माझी विनंती राहील कलेक्टर आणि एस पींना की सुमोटो त्यांनी तपासणी करावी. तिथं सांगितलं जातंय की तो मुरुम हा विकास कामासाठी नेला जातो. विकास कामासाठी जरी मुरुम न्यायचा असेल, आता गव्हर्नमेंटने प्रक्रिया अत्यंत सुलभ केलेली आहे, ऑनलाईन केलेली आहे. ऑनलाईन टाकले की लगेच सगळ्या परवानग्या मिळतात, त्यात फक्त आपल्याला माहिती भरायची. परंतु असं कुठं नाही झालेलं नाही आहे. दबावतंत्र केलं जाते आणि एका चांगल्या कर्तव्यदक्ष महिला अधिकाऱ्याला त्या ठिकाणी बदनाम करण्याचं काम आणि त्यांच्या मागं वेगळे वेगळे काय काय चौकशीचे ससेमेरे लावायचं काम या ठिकाणी होते. माझी विनंती राहील मुख्यमंत्री महोदयांना की मुख्यमंत्री महोदयांनी याच्यावर ताबडतोब लक्ष घालावं आणि जे खरे गुन्हेगार आहेत, वाळू मा काय मुरुम माफिया आहेत मोठ्या प्रमाणावरती, यांचं सखोल चौकशी करावी, गुन्हे दाखल करावे, कुर्डूमध्ये जावावं. जनता एवढ्या दहशतीखाली वागते. कुर्डूचे अनेक पॅटर्न आहेत त्या ठिकाणी.
बीड सारखा प्रकार आहे सगळा.
बीडपेक्षा फार गंभीर प्रकार आहे त्या ठिकाणी.
कॉन्फरन्स कॉल असेल किंवा वाळू माफिया, कोण कोणाला मामा बनवतोय?
अत्यंत
अरे बोलू दे संकेत.
मी तुम्हाला सगळ्यांना मागाशी सांगितलं की तुम्ही चॅनलचे लोक शोधपत्रिका करतात, तुम्ही शोधून काढा, तुमच्याकडे अनेक सूत्र आहेत. मी काही हिंट्स दिल्या तुम्हाला आणि माझी अपेक्षा आहे की चांगले कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत, कलेक्टर आहेत, एस पी आहेत, त्या डीवायएस पींना वाऱ्यावर सोडण्यापेक्षा खंबीरपणाने त्यांनी सगळ्यांनी आपल्या अधिकाऱ्याच्या मागं उभं राहावं, तिथल्या दीनदलित जनतेच्या मागं उभं राहावं की ज्यांच्यावर वर्षानुवर्ष अन्याय होतोय कुर्डूमध्ये.
आता
त्या गोष्टी सगळं लक्ष घालावं.
भैया भैया आता आपण ज्या पद्धतीने बोललो, बीडच्या पेक्षा भयानक परिस्थिती. इथला वाल्मिक कोण आहे, इथला चाटे कोण आहे? मग या सगळ्या प्रकारात काल एक जणाचा व्हिडिओ व्हायरल झालाय अं, नशा करतानाचा.
माझी विनंती राहील की तुम्ही जावा, तिथल्या जनतेला विश्वासात घ्या, त्यांचे चेहरे दाखवू नका आणि त्यांना बोलतं करा. तुम्हाला सगळी नावं पुढे येतील आणि मोठं किती प्रकरण आहे ते गांभीर्यानं लक्षात घ्या.
अजूनही तुमचं म्हणणं बीडपेक्षा भयानक आहे.
भयानक आहे बीडपेक्षा की अशा परिस्थिती विषय असे आहेत की तिथं अनेक वेळा तिथल्या स्थानिक पुढाऱ्यांच्या स्वार्थासाठी मतदान सुद्धा करून दिलेलं नाही, एवढी दहशत त्या ठिकाणी.
चला, ते पहिल्यांदा हे करून घेऊ.